टाळ्या वाजवा सगळ्यांना. हात घ्या, तुम्ही हात घ्या. खूप खूप अभिनंदन. नमस्कार, मी Adv Shankar Wankhede. आज आमच्या या चिंचोली परिसरातील जांभळी गावचे आमचे कौतिक उमाजी साळवे साहेब यांना कोणती गाडी घेतली?
Swift Dzire.
Swift Dzire गाडी घेतली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि असंच त्यांची प्रगती दिन दुना रात चौगुना होत जाओ. मित्रांनो, जीवनामध्ये जाऊ यायचं असेल ना तर स्वप्न बघायचे, स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करायचे. प्रयत्न करणारा देव काय करतो? काय करतो?
यश देतो.
यश देतो. आणि यश आज आमच्या भाऊला यश दिलं. आज भाऊला नाही कोरी गाडी, बघून घ्या गाडी, बघा गाडी कोरी कट्ट गाडी, हे बघा एकदम कोरी कट गाडी भाऊन आणली, चावी घेऊन आता शोरूम मध्ये आणलेली आहे. मित्रांनो, हे स्वप्न साकार करण्यासाठी स्वप्न बघावं लागत्या. आणि आज साळवे भाऊन स्वप्न बघितलं, त्यांचा हा ग्रुप आज आता छत्रपती संभाजीनगर कुठून, छत्रपती संभाजीनगरहून गाडी आणली आणि योगायोगाने आमची भेट झाली. आणि आज माझ्यासोबत आमचे मित्र मान्यश्री आमचे नेते सत्यराव भुजंग साहेब, हे जवाई आहे साळवे साहेबाचे.
जावई त्यांची ती. अरे माझ्या सासऱ्याने गाडी आणली.
हा.
तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही या मार्केटमध्ये फिरताल तर तेव्हा तुमच्या कामाची कौतुक तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमच्या जवळचे लोक करणार म्हणजे करणार, त्यात काही शंकाच नाहीये. आणि पुन्हा सांगतो, निंदकाचे घर असं शेजारी, जे निंदा करतील ना त्यांना करून दाखवायची धमक आपल्यामध्ये तयारी होत असती. म्हणून साळवे साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि मी तात्या भुजंग साहेबांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द मांडावे.
माझे कारभार.
एक मिनिट, माझे क्लासमेट मान्य श्री कारभारी साळवे साहेब हे सुद्धा या ठिकाणी आहे. तुमचं हे कोण?
भाऊचे सख्खे भाऊ.
हा, आणि हे साळवे साहेब मोठे बंधू आहे आणि हे मधले बंधू आहे आणि छोटे कोणते?
मधले
हे भगवान साळवे घरी आहे.
भगवान साळवे.
मित्रांनो, हे माझे क्लासमेट आहे. बघा, मला का भाग्य भेटलं की मी काहीतरी माझ्या जीवनात माझं बी भाग्य आहे की मला साळवे साहेबांनी माझे क्लासमेट आहे आणि माझ्याच क्लासमेटच्या मित्रांचा मी सत्कार करू लागलेलो आहे. खूप खूप अभिनंदन. मान्य श्री तात्या भुजंग साहेब यांना विनंती करतो दोन शब्द साळवे साहेबांच्या बद्दल बोला.
नाही नाही.
हा, बरोबर आहे. कट करा, कट करा.